श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष महिन्यातील vinayakchaturthi ही उद्या आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. खरमासमध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे मानले जाते. vinayakchaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचे आहे किंवा आपल्या जीवनातील संकटे दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस तर अत्यंत शुभ मानला जातो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. ही चतुर्थी तिथी गुरुवारी 2 जानेवारीला दुपारी 1:08 सुरू होईल, तर शुक्रवारी 3 जानेवारीला रात्री 11:39 समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. उदय तिथीनुसार vinayakchaturthi 3 जानेवारी रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी सिद्धी, प्रजापती आणि सौम्य हे 3 शुभ योग असल्याने या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. पण त्या अगोदर प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण बनवणे शक्य असेल तर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण देखील तुम्ही मुख्य दरवाजावरती लावू शकता. आता या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला आपल्या मुलांना प्राप्त होत असतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. आता तुमच्या घरामधील मुले जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर मुलांनाच ही सेवा करायला लावावी. उलट या दिवशी गणपती अथर्वशीर्षचे पठण हे मुलांना करायला लावावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी, विनायक चतुर्थीच्या दिवशी जर गणपती अथर्वशीर्षचे पठण केले तर मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अडचणी, अडथळे हे येत नाही.
ते सहजपणे कोणत्याही संकटाला सामोरे जात असतात. आता अभिषेक करून झाल्यानंतर आपण बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक असतील, आपल्याकडे ज्या वस्तू उपलब्ध असतील तर त्या सर्व वस्तू आपण या दिवशी गणपती बाप्पाला जरूर अर्पण करायच्या आहे. आता बाप्पाला या वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला मसूर डाळीचा करायचा आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये लाल रंगाची मसूर डाळ ही असते. आता आपण एक ताट घ्यायचं आहे. ताट घेताना आपण प्लॅस्टिकचं ताट घ्यायचं नाही किंवा चिरटलेलं ताट असेल तर अशा ताटाचा देखील आपण वापर करायचा नाही. आपल्याला एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे. आता हे ताट घेतल्यानंतर आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आता त्या ताटामध्ये आपल्याला कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या ताटामध्ये कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर लाल मसूर डाळ आपल्याला त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. अगदी त्रिकोणाच्या बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो आपण त्रिकोण हा मोठाच काढायचा आहे की ज्यामुळे आपल्याला मसूर डाळ त्यामध्ये टाकता येईल. आता मसूर डाळ त्रिकोणामध्ये टाकल्यानंतर ते ताट आपल्याला भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता बाप्पासमोर हे ताट ठेवल्यानंतर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. तसेच आपण गणपती अथर्व शीर्षचे पठण एक वेळा करावे व गणपती संकटनाशन स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचे आहे. आपल्याला या 3 सेवा करायच्याच आहे. आता या सेवा करणे आपल्याला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. अगदी हा उपाय कोणीही करू शकतं. घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता आपल्या या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. मग आपल्यावरती खूप कर्ज झालेलं असेल, कर्जाचा डोंगर झालेला असेल किंवा आपण मेहनत करून देखील आपल्याला मेहनतीचे कष्टाचे फळ मिळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने बाप्पाला सांगायचं आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हे ताट आपल्याला तिथंच ठेवायचं आहे. अगदी दिवसभर हे ताट तिथंच ठेवा. आपण जर हा उपाय सकाळी केला असेल तर सकाळी हे ताट बाप्पासमोर तिथेच ठेवायचं आहे, संध्याकाळी तिथून उचलायचं आहे. किंवा जर संध्याकाळी हा उपाय केला असेल तर रात्रभर हे ताट तिथे ठेवावं, दुसऱ्या दिवशी सकाळी हे ताट तिथून उचलायचं आहे. आता हे ताट तिथून उचलून आपल्याला ही जी काही मसूर डाळ आहे ती मसूर डाळ गोमातेला खाऊ घालायची आहे. आता गोमाता तशीच मसूर डाळ खाणार नाही, त्यासाठी आपण आपली जी काही पहिली चपाती बनवत असतो, पहिली पोळी बनवत असतो ती चपाती घ्यायची आहे.
त्यावरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आणि यावरती तुम्ही मसूर डाळ टाकायची आहे. याचा रोल बनवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि जिथे पण गोमाता असेल आपल्याला तिथे जायचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. गायीमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य आहे. शास्त्रानुसार गायीमध्ये सुरभी नावाची लक्ष्मी वास करते. सुरभीचा अर्थ आहे अतिशय सुंदर आभा प्रदान करणारे देवी. गायीपासून मिळणारे दूध, शेण, मूत्र, तूप, दही या सर्व गोष्टी जीवनासाठी उपयुक्त आहे. गायीच्या डोक्यातून वाहणाऱ्या घामाला गोरोचन म्हणतात. गोरोचनमध्ये लक्ष्मी प्राप्त करण्याची क्षमता आहे. यामुळे ज्या घरात गाय ठेवली जाते त्या घरात 33 कोटी देवता प्रसन्न राहतात. तेथे कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष कोणताही उपाय न करता आपोआप दूर होत असतो. आता आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोमातेला ही चपाती हातातून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असतं. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही लांबूनच गोमातेला चपाती दिली तरी पण चालेल. त्यानंतर गोमातेच्या पाठीवरून आपण 3 वेळा हात फिरवायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता गोमातेच्या पाठीवरून हात फिरवला तरी पण आपले ग्रहदोष दूर होतात अशी मान्यता आहे. यानंतर आता आपल्याला जर गोमातेला केळी खाऊ घालणे शक्य असेल तर 3 केळी गोमातेला तुम्ही खाऊ घालावी. गोमातेच्या आपण 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. आपण गाईला प्रदक्षिणा घालत आहोत याचाच अर्थ आपण 33 कोटी देवी देवतांना देखील प्रदक्षिणा घालत आहोत. त्यामुळे ही सेवा अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपली इच्छा आपण गोमातेजवळ व्यक्त करायची आहे. पण आपण एकच इच्छा परत पुन्हा सांगायची आहे. जेव्हा आपण masoordalichaupay केला होता तीच इच्छा आपण पुन्हा सांगावी. यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत असते. त्यानंतर गोमातेच्या पायाखालील थोडीशी माती घ्यायची आहे, ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे, आपल्या मुलांच्या कपाळाला देखील लावायची आहे. यामुळे मुलांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.